चला आज बनवतोय मस्त आपण तिळाचे लाडू आणि वड्या बनवतोय. आणि सुरुवातीला बघा मस्त असे आपले झालेले लाडू एकदम मऊसूत झालेले आणि तोंडात विरघळणारे एकदम. सुरुवातीला बघा मी एक किलो गावठी तीळ घेतलेली आहे आणि आपल्याला ह्या एक किलो तिळपासून आपल्याला वड्या बनवायच्या आणि लाडू बनवायचे. आणि अडीचशे ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेले. तर सुरुवातीला मी शेंगदाणे भाजून घेतलेले, कढई ठेवलेली आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घेतलेले. शेंगदाणे भाजून झालेले आणि आपल्याला त्याचे साल काढून घ्यायचे आहे. कपड्यामध्ये ते शेंगदाणे टाकलेले आणि बघ अशा पद्धतीने पटकन त्याचे साल निघतात शेंगदाण्याचे. आणि शेंगदाण्याचे साल काढून झालेले बघा. आणि आता आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचे. आणि शेंगदाणे पण आपले दळून झालेले बघा, एका ताटात काढून घेतलेले ते. आणि आता आपल्याला कढई ठेवायची, तीळ भाजून घ्यायची आपल्याला. एक किलो तीळ मी भाजून घेते सगळे. आपण एकाच वेळेस करायचे आपल्याला मस्त तिळाच्या वड्या आणि लाडू. आता मकर संक्रांत आलेली जवळ आणि तीळ खायला पण शरीराला एकदम चांगले आता थंडीच्या दिवसात. आणि मी एक किलो गूळ घेतलेला आहे. प्रमाण माझं एक किलो तीळ, एक किलो गूळ आणि अडीचशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले. आणि आपल्याला बघा पाक न करता आपल्याला कुकरमध्ये आपल्याला ही दोन्ही भांड्यांमध्ये मी कुक गूळ टाकून घेतलेला आहे. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचे, पाणी पडलं नाही पाहिजे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपण पाक करणार आहोत. हाताला चटके पण लागत नाही, काही नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला लाडू आणि वड्या करायच्या आहे तिळाच्या. एकदम सोपी पद्धत आहे. आणि बघा आता कुकर ठेवलेले आहे मी गॅसवर आणि आपल्याला पाच सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आणि इकडे कुकर ठेवलेले आहे आणि इकडे आपल्याला आपली तीळ पण भाजून झालेली आहे. आणि दोन वाट्या बघा मी तीळ दळून घेतलेली आहे, मोठी वाटी, काही अख्खी तीळ ठेवलेली बाजूला मी. आणि आता आपल्याला तिळाच्या वड्या करण्यासाठी बघा ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. इकडे आपलं बघा गूळ पण आपला झालेला आहे बघा शिजून कुकरमध्ये आणि छान पाक तयार झालेला आहे बघा.
एकदम सोपी पद्धत आहे, हाताला चटके पण लागत नाही काही नाही लाडू आणि लाडू करताना, आणि एकदम मऊसूत होतात. बघा अशा प्रकारे आपला पाक तयार होतो. आणि आता एका ताटात तीळ काढून घेतलेले मी. सुरुवातीला आपल्याला वड्या करायच्या आहे. अख्खी तीळ आणि दळलेली तीळ ती टाकून घ्यायची आहे. शेंगदाण्याचा कूट पण टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आणि बघा ही गुळाचं पाक टाकायचं आपल्याला त्याच्यात. एक चमचा तूप टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळं. नंतर हाताने केलेलं आहे मी, कारण गार जास्त गरम नाही आहे. दहा ते पंधरा मिनटात रेसिपी होती ही तिळाच्या वड्या, जास्त वेळ नाही लागत. आणि सगळं बघा मी आता नंतर टाकला शेंगदाण्याचा कूट. आणि हाताने करून घेते बघा मी आता. आणि नंतर आपल्याला ताटामध्ये ते टाकून घ्यायचे. सगळं एकजीव करून घेतलेले बघा मी, गूळ आणि तीळ सगळं शेंगदाणे आणि ताटामध्ये असं टाकून आपण ग्लासाने किंवा मी तांब्याने घेतलं, तांबा घेतलेला आहे त्याच्याने ते पूर्ण अशा पद्धतीने करून घ्यायचे बघा. म्हणजे तिळाची वडी एकदम आपली छान तयार होईल, एकदम मऊसूत एकदम. ज्याच्या तोंडामध्ये दात नाही वयस्कर लोकांना त्यांना पण खायला एकदम सोपी वडी म्हणा लाडू म्हणा दोन्ही पण असे एकदम मऊसूत तयार होतात. आता बघा इकडे ते ठेवलेले मी वडी, तिळाची वडी तयार होण्यासाठी. आणि आता आपल्याला त्याच परातीमध्ये मी लाडूचं घेतलेलं आहे, तीळ, अख्खी तीळ, दळलेली तीळ आणि शेंगदाण्याचं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला गुळाचा पाक पण टाकून घ्यायचा आहे. आणि तूप टाकलेलं आहे मी गरम करून. आणि हे पण सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला लाडूचं. आणि मस्त लाडू बांधायचे आपल्याला. तिळीचं महत्त्व तर सगळ्यांनाच माहिती आहे, गुणकारी आहे तीळ एकदम. आणि बघा आता लाडू बांधून घ्यायचे आपल्याला.
सगळं मिक्स करून घेते परत. मस्त छोटे लाडू बांधून घ्यायचे, जास्त मोठे पण नाही आणि जास्त हे पण मस्त लाडू छोटे बांधून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला सगळे लाडू बांधून घ्यायचे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा. पाक करायची गरज नाही आपल्याला. असंच कुकरमध्ये तुम्ही गूळ टाकून मस्त सात पाच सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि मस्त तयार होतो आपला गुळाचा पाक. म्हणजे गूळ विरघळला जातो पूर्ण आणि मस्त मऊसूत लाडू होतात आणि तिळाच्या वड्या पण तशाच होतात मऊसूत एकदम. आणि खाण्यासाठी तयार आहे मस्त लाडू. आणि आता आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे बघा. एकदम सोपी पद्धत आहे. आपले लाडू पण तयार झालेले आहे आणि तेव्हा तिळाच्या वड्या पण आता आपल्याला पाडून घ्यायच्या आहे बघा. चाकूच्या साहाय्याने आपण त्या कापून घ्यायच्या आहे. आणि आता आपल्या तिळाच्या वड्या पण मस्त तयार झालेल्या आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि बघा आता मस्त वडी आपली तयार झालेली आहे तिळाची. सगळ्या वड्या आपल्याला दुसऱ्या ताटात काढून घ्यायच्या आहे.